या नागपंचमी आहे आज. नागपंचमी असल्यामुळे आ, इथं आपले लेडीज बघा, इकडं लेडीज लोक आहेत, प्रो प्रोग्राम करतात ते, मस्त फुगडी वगैरे खेळतात ते.
नाही
आ, मला तर बाबा लहानपणाची आठवण आली. आ, आमच्या इकडं धारावीला आम्ही सायन किल्ल्याला जाऊन अ, मस्त फुगडी वगैरे खेळायचो. आणि गावाला तर तुम्हाला माहिती आहे, खूप छान पद्धतीने साजरा केला जातो नागपंचमी.
बॅक साईड नको बॅक.
मस्त फुगडी वगैरे अ, खेळतात, झोके वगैरे बांधतात, छान झोके खेळतात. आणि आज नागपंचमी असल्यामुळे आज लेडीज लोकांचा उपवास पण आहे. आपल्या भावासाठी भावासाठी उपवास धरला जातो. तर इथं खूप छान अ, आनंद साजरा केला जातोय. मस्त खेळा खेळा, बिंदास खेळा.
थांब, चक्कर आली बाबा, डेंजर.
या लाईव्ह वर या, मस्त प्रोग्राम बघा आपला.
हिला जोरात खेळते.
हम्म. अजून कसे गेले? आले आले, आता यायला. हाय, कोण आले लाईव्ह वर?
थांब ना जरा, चक्कर आली.
स्वागत आहे तुमचं. बघा दमले, फुगड्या खेळून खेळून दमल्यावर आले. एक जण आले बघा. हे बघा, छान फुगड्या खेळतात ते. असं नागपंचमी असल्यासारखं वाटायला लागले पूर्ण.
मनीषा क्रॉस, मनीषा क्रॉस.
किती छान खेळतात ते बघा. लहानपणी खेळायचा ना, बालपण आलं, विचार बालपण आला समजा.
हे
हे घे, असं बघा, असं बघा.
घरातले काम वगैरे सगळं काही आवरून हा लेडीज कसे खेळतात ते बघा.
पकड ना. हे बघा.
लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हे बघा, वाव, मस्त मस्त, छान छान. वन्स मोर, वन्स मोर, छान. झिम्मा खेळा झिम्मा. कामातनं आपलं घरातून कामातनं वेळ काढून कसं बघा छान खेळ खेळतात ते.
माझं तरी ब्लूटूथ लावलं ना, माझा तरी आवाज मोठा आहे. माझ्या मोबाईलचा आवाज जरा मोठा जरा बॅगमध्ये.
वाव, सुपर, मस्त, एकदम छान. गाणं येत असेल तर म्हणा, कुणाला गाणं येत असेल तर.
स्पीकर गेला ग.
झिम्मा खेळीतो रंगी कोकमचा राजाबाई, झिम्मा खेळीतो कोकणचा राजाबाई. ओ बोला ना गाणं, बोला बोला की, बोला बोला बोला, जे येत असेल ते बोला, ते खेळते.
एक कमी आहे, एक कमी आहे,
बरोबर आहे ना. काय रे तुमचं?
एक कमी आहे.
ओ आजी बोला की, ओ आजी, ओ आजी, आजी तुम्हाला येत असेल ना गाणं म्हणायला? ओ आजी बोला की, म्हणा ना गाणं बोला, काहीतरी येत असेल की.
काय नाही विचारत.
अहो खेळ करा, एन्जॉय मस्त, कशाला एवढं टेन्शन वगैरे सगळं विसरून जावा. आपलं धूप आपलं तर क- रोजच असतं काय ना काय, एक दिवस आनंदीत घालवा. हा, लाईव्ह वर आलेले आहे संजीव दादा. संजीव दादा तुमचं खूप खूप स्वागत आहे. इथे पाहू शकता अ, नागपंचमी साजरा केली जात आहे. मस्त फुगड्या झिम्मा खेळतात ते छानपैकी मस्त. आता असं वाटतं की पूर्ण म्हणजे मुंबईमध्ये नागपंचमी साजरा केली जात आहे गावासारखी. खेळा खेळा, जसं येईल तसं खेळा.
मला नाही माहिती पण
हो, गुड बोलतात ते बघा तुम्हाला, संजीव दादा गुड बोलतात ते, कोण असतील बघतात आहे ना. मस्त मस्त, छान छान. गाणं म्हणणार कोणतरी पाहिजे ना एक्स्ट्रा, मग दम लागतो ना गाणं बोलताना नाचताना. मला बी येईना गाणं.
अरे माझ्याकडे पण होता सगळ्यांच्या घरी आहे.
फू बाय फू फुगडी फू, दमलास का माझा गोविंदा तू. मंगळागौर येत असेल ना, मंगळागौर कुणाला येतं मंगळागौर?
गाणी बोलणार
गेला असून आरती असून आली.
फुगडी खेळा फुगडी, मी गाणं म्हणते चला.
नंतर लाव, चल.
तू नाही आली.
पिल्लो बारकं टॉयलेट
कोण खेळतंय फुगडी? बोलू का गाणं बोलू?
बोला.
फू बाई फू फुगडी फू, दमलास काय माझा गोविंद तू, फू बाई फू फुगडी फू, या गावचा त्या गावचा. आ बोला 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 लवकर बोला. आ येतय येतय, बोला बोला. नाच ग. अरे बापरे, बघा बघा पडली. अरे गुमा पडली की. ओ गुमाला उचला, गुमाला उचला लवकर.
दोघे सोबत सोबत खेळणार पाहिजे.
ना आग्रा तुम्ही काय काय
नाही
तर चला आता मला वाटतं लेडीज थकल्यात. हा नाचता ते नाचता ते आले आले.
हे तुला लागलं पण हे लागलं ना.
नाही नाही लागलं काय ग, पण ते फिरले ना तिथे.
हम्म.
नाही आमच्या कसं आम्हाला हे करायचं होतं ना म्हणलं.
चला आपल्या चॅनेलचा विषय मांजर. बघा मांजर बी बसली इकडं, पाहू शकताय.
अगं बाई, अजून नाही मी नाच ना.
इकडे का मनीमाव, ये ग ये ये. आळस आला का बघा, अशी आळस देते. तुला बी नाचायचंय का ग? हा ग मनीमाव, नाचायचंय तुला? चला आपण नागराजाचं बी दर्शन घेऊ. आता मंदिर चालू केलेले, आता हळूहळू लेडीज आत जातील बहुतेक दर्शन घ्यायसाठी. तर इथं आमचे छोटेसे नागराजे आहेत, म्हणजे नागराजे म्हणजे मूर्ती आहे त्यांची. तर पाया पडले जातात. तर पूजा केलेली आहे लेडीज लोकांनी सकाळी येऊन. चला इथं देऊळवाडीचं पूर्ण दर्शन देत आहे मी, चेंबूरमध्ये आहे. आणि हे मंदिर आहे शीतला देवीचं, पाहू शकता शीतला देवीचं मंदिर आहे हे. मी पाया पडणार आहे, मला बी दर्शन देणार. जगदम जगदम.
आहे का चालू आहे? खेळताय, खेळा खेळा.
पडलेलं पिडलेलं नाही निघालं आमचं का? निघालं पडलेलं वगैरे?
नाही, एवढं नाही निघालं.
नाही.
लगेच इकडे घेतलं, थोडस पडलं.
हा. माझ्या दारात, माझ्या दारात.
पडल्या तरी उलट हसतात ना सगळे.
तुला दारात काय काय आहे का नाही खेळत?
खेळा खेळा.
या ना खाली.
बोलू का गाणं? बोलू?
आम्ही गाणं बोलतोय, आठवत आम्हाला विसरलो गाणं.
बोलते मी, तुम्ही दमणार गाणं बोलताना.
हा?
गाणं बोलून खेळू नाही शकत.
फुगडी खेळायची आहे? एकच काढला बाळांचा.
ए, अजून अजून का आमचं बसू नाही बाळा. ये, आमचं आमचं काय.
हा बघा, बसा बसा, सगळ्यांनी बसा.
ए, ये, ये.
बरोबर नाही.
बसू तर परत
बापरे, बरेच दमले.
गामाने
माझ्या बरोबर कोण खेळतंय फुगडी? मी मी मोबाईल दुसऱ्याच्या हातात दे.
या इथं.
याच्यामध्ये बी आलेत तुम्ही, या. ए बाय, जरा मोबाईल पकड रे. ए बाळा, असं पकड, फुगडी खेळ.
ते खेळते ना ही.
हे चालू आहे, लाईव्ह चालू.
खेळते ना स्वाती, खेळते ना.
जागेवरच खेळते हा.
स्वातीने चांगलं फिरवलं मला बरोबर.
खेळताना पडली.
नाही, उषा मी खेळत होते, हिचा धक्का लागला तिला.
नाही, उषाबरोबर खेळत होते कचरा डबा इथून.
ज्योतीच्या.
हा, मग हळूच, मी थोडी जोरात खेळणार आहे.
अरे मला जरा जा- कामाला
बरी. तू पडली तुला. हे तुझा फोटो नाही आला.
चक्कर यायला लागली त्यांना. त्याला सोडा पाहिलं तिथं.
टांगा गेला पळून, टांगेवाला गेला घेऊन.
माझ्या तुम्ही गावचा पहिले मला.
हा दे.
गेल्या वर्षी फुगडी आठवते रोज तुला हसायला येत होतं, तू बोलली मी नाही लय गरम होती जाम बाबा.
लेडीज आहे.
ए माझ्या माळ्यावर पडली होती, पडली होती.
हाय, लाईव्ह वर स्वागत आहे.
तुझ्या नाव आहे.
लाईक करा. तुमच्यासाठी फुगडी खेळून आली मी.
हे जवळ करत बघ.
तुमचा बी उपास आहे का?
नाही, उपास सोडला मी.
सोडला मी नाही, चाय पाणीवरच आहे.
हम्म.
तर मंदिर चालू झालेत ना, लोक बी यायला लागले जास्त.
काय मग काय नाव काय आहे ग चॅनलचं नाव?
लाईक करा, लाईक करा, नुसतं बघू नका.
थांबा ती लाईव्ह
तुमच्या मोबाईलवर बघा ना,
हे चॅनलला लाईक कर.
काय नाव आहे तुमचं?
Jayshree आणि ghebharari सर्च करा, तुम्हाला दिसेल.
Jayshree आणि ghebharari.
आणि लाईक करा सगळ्यांनी. डेटा आहे ना,
Jayshree
ghebharari
आणि ghebharari.
आणि
आणि ghebharari.
मंदिर उघडायची वाट बघतोय.
हो.
आम्हाला पण पाठवा.
सगळ्यांनी ॲनिमल कॉमेडी चॅनेलला पण भेट द्या. ॲनिमल, हो, ॲनिमल कॉमेडी आणि Jayshree
ॲनिमल.
लाईव्ह
ह्या चॅनेल. माझ्या आवाजात असतो व्हिडिओ, ते चेहरा नाही दाखवत मी.
हा हा फक्त व्हॉइस.
हा, मांजरांना आवाज दिलेला.
हा हा
खूप भारी आहे पण बघायसारखं.
शॉर्ट व्हिडिओ आहेत का blogs?
short video, Short video पटापट पटापट बघू शकतो. मोठ्या व्हिडिओला अजून टाइम आहे, टाकायचं आहे मोठा पण, पण आज या शॉर्ट व्हिडिओनीच काय चॅनेल मोनो होतंय.
हा, हे काय आता लाईव्ह आहे ना? हा, हे पण टाकत होते ना ब्लॉग्स.
दिसतंय का?
Jayshree मांजरांचं मांजरां
चला मी मंदिरात जाऊन येते, दिसेल तुम्हाला.
ते टाक ना बाई.
चालेल.
आलं का देवीचा फोटो आहे?
मांजरांचं आलं आता पहिलं.
हेच ना Jayshree आणि ghebharari.
हा हा, हेच आहे.
का ते चालू आहे, लाईव्ह चालू आहे.
चालू आहे, चालू. हा या बघा तुम्ही, बघा
हे काय इथलं?
बघा आपण मंदिरात आलोय. आज नागपंचमी आहे. आता चार वाजता मंदिर उघड केलेलं आहे. आणि आज नागपंचमी असल्यामुळे बऱ्याच लेडीज बाहेर खेळत होत्या छान. बघा.
सगळे माणसं पाया पडायला लागले.
हो हो.
हा का फुगड्या घालायला लागले. कॅमेरा चालू आहे. मला काय सांगितलं, तिथे गेटवर पाया पडायचं आम्हाला, म्हणून मी गेट आत येऊ नको म्हणून त्या वॉचमॅनने सांगितलं.
एक.
काय नाही केलं तुला तुझा अपमान काय करून फायदा नाही.
काम करता का इकडं?
हा.
हा. एक मंदिर बंद आहे वाटतं.
थोडासा क्लोज हा, एकदम पण.
ए, इकडे बघ ना.
हा योगेश दादा नमस्कार. चला मी सगळ्यांची रजा घेते. झालं मला दाखवून झालेले. तर विठ्ठलाचं मंदिर आहे, पण ब- मंदिर बंद आहे विठ्ठलाचं.
फोटो काढायला पन्नास
सुंदर काढून पाहिजे थांब.
चला सगळ्यांनी बाय बाय करा.
बाय.
नाचलात त्या हे आपलं फुगडे वगैरे खेळला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नको का सगळं लुक जातो सामान्य आधी.
छान आहे, आपल्या पहिल्याची आठवण आली. पहिले खेळायचे ना असेच.
नाही बॅक
कुठं बसते?
त्या मागायला का तुला?
बाय, जाते मागे जाऊ.
थोडं
मागे जाऊ.
अरे काय झालं?
माणसं येतात मागवर.
देऊ पैसे?
अरे नंतर कसं फोटो ये ना.
स्टॉप का?
आतमध्ये आमच्याकडे ना व्हिडिओ आतमध्ये पाया पडताना एक तर पडलेला तो नको काढू.
हा एक बंदच होईल.